तुळ राशी दोन हजार सव्वीसचा सर्वात मोठा पहिला विस्फोट. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस, एकशे वीस दिवसांची नियती परिवर्तन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तूळ राशीसाठी दोन हजार पंचवीसचा शेवट आणि दोन हजार सव्वीसची सुरुवात ही एकाच वेळी गूढ, आव्हानात्मक आणि अद्भुत ठरणार आहे. कारण या काळात होणारे ग्रह परिवर्तन, विशेषतः गुरु, शनी आणि राहू केतू यांचं स्थानांतर, हे तूळ राशीच्या संपूर्ण जीवनाला नव्याने आकार देणारे ठरणार आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारे पुढील एकशे वीस दिवस, म्हणजेच अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ या राशीसाठी विस्फोटक बदल घेऊन येणार आहे. जीवनात ज्या गोष्टी अनेक वर्ष थांबलेल्या होत्या, त्या अचानक वेगाने पुढे सरकतील. या काळाला नियतीचा निर्णायक टप्पा म्हणणे चुकीचे ठरणार नाही, कारण या एकशे वीस दिवसांत तूळ राशीच्या लोकांच्या करिअर, प्रेम, आर्थिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात अशी हालचाल होईल जी त्यांचे संपूर्ण भविष्य घडवेल. एक. गुरुग्रहाचा विस्फोटक लाभयोग. भाग्याचा दरवाजा उघडतोय. अकरा नोव्हेंबरनंतर गुरुग्रह तुमच्या भाग्यभावावर अत्यंत शुभ दृष्टी टाकतोय. मागील काही वर्ष तुमच्यासाठी धुक्यासारखी होती. प्रयत्न होते पण परिणाम नव्हते. आता ते सारे बदलणार आहे. गुरु तुम्हाला भाग्य, ज्ञान आणि यशाची नव्याने अनुभूती देणार आहे. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थी, परीक्षार्थी आणि सरकारी नोकरीच्या तयारीत असलेले लोक यांना अपेक्षित परिणाम दिसतील. जे व्यावसायिक आहेत त्यांना नवे करार, नवे ग्राहक आणि आर्थिक वाढ मिळेल. हा काळ लपलेलं भाग्य उघड होण्याचा काळ आहे. विशेष म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान गुरुचा प्रभाव सर्वाधिक बलवान असेल. या काळात घेतलेला कोणताही निर्णय तुमच्या दहा वर्षाच्या भविष्यातील पाया घालू शकतो. त्यामुळे प्रत्येक संधीला हाताळा, कारण नशिबाचं चक्र तुमच्या दिशेने फिरत आहे. दोन. शनिग्रहाची परीक्षा, पण त्याच्यात लपलेला मोठा वरदान. शनिग्रह तुळ राशीच्या चतुर्थ भावात कार्यरत आहे. हा भाव मनाची स्थिरता, घर, परिवार आणि आंतरिक शांतता या गोष्टींशी जोडला आहे. शनी तुम्हाला एकीकडे जबाबदाऱ्या वाढवून देईल. कुटुंबातील मतभेद, वडिलांच्या आरोग्याशी निगडीत चिंता किंवा घराशी संबंधित निर्णय यामध्ये दडपण येईल. परंतु हाच काळ तुम्हाला अखंड संयम आणि सहनशीलतेची परीक्षा देईल. शनीचा आशीर्वाद नेहमी थोडा उशिरा मिळतो, पण तो मिळाल्यावर आयुष्यभर साथ देतो. या एकशे वीस दिवसांत तुम्ही ज्या संकटातून बाहेर पडाल, त्यातून तुमचे मन आणि आत्मा अधिक प्रगल्भ होईल. म्हणून निराश होऊ नका. हा शनीचा कठोर वर्ग आहे, पण याच वर्गातून तुम्ही अंतर्बल आणि स्थैर्य शिकाल. पुढे दोन हजार सव्वीसच्या एप्रिलपासून याच शनीच्या प्रभावामुळे घर आणि नोकरी दोन्ही स्थिर होतील. तीन. राहू केतूचा गोड प्रभाव. दडलेलं सत्य उघड होईल. राहू आता तूळ राशीच्या सहाव्या भावावर तर केतू बाराव्या भावावर परिणाम करतोय. हा योग अचानक उघड होणाऱ्या गोष्टी आणि आत्मजागृती दोन्ही निर्माण करतो. तुमच्या आयुष्यात काही लोक आहेत जे दिसायला तुमच्या बाजूने आहेत, पण मनात वेगळं ठेवतात. या काळात त्यांचे खरे चेहरे उघड होतील.
कार्यक्षेत्रात कोणीतरी तुमच्या विरोधात प्रयत्न करू शकतं, पण राहू तुम्हाला गुप्त मार्गाने विजय मिळवून देईल. हा काळ राजकारण, गुप्तचर्चा, स्ट्रॅटेजी किंवा संशोधन क्षेत्रातील लोकांसाठी अत्यंत प्रभावी आहे. केतूचा बाराव्या भावातील प्रवास तुम्हाला अंतर्मनाच्या खोल दरवाजांकडे नेईल. रात्रीचे स्वप्न, संकेत आणि अंतर्ज्ञान याद्वारे ब्रह्मांड तुम्हाला काही गुप्त संदेश देईल. लक्षपूर्वक त्याकडे बघा, ते भविष्याच्या वाटा दाखवतील. चार. आर्थिक विस्फोट, संपत्ती आणि नवीन स्रोतांचा उदय. तूळ राशीसाठी हे एकशे वीस दिवस म्हणजे धनवर्षेचा काळ आहे. जुनी अडकलेली रक्कम परत मिळेल, कर्ज कमी होतील आणि काहींना नवा अर्थस्रोत सापडेल. जे व्यावसायिक आहेत त्यांना विस्तार किंवा विदेश व्यापाराच्या दृष्टीने उत्तम काळ आहे. शेअर बाजार, रिअल इस्टेट किंवा ऑनलाईन इन्कमच्या क्षेत्रात नवे दरवाजे उघडतील. विशेष म्हणजे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान धनयोग अत्यंत तीव्र असेल. पण शनीच्या दृष्टीने एक गोष्ट लक्षात ठेवा, लालच करू नका, कारण चुकीचा निर्णय घेतल्यास पैशासोबत शांतता जाऊ शकते. तुमच्या कर्मावर आधारित संपत्ती मिळेल आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करेल. पाच. प्रेम आणि वैवाहिक जीवनातील उलथापालथ, नात्यांची खरी परीक्षा. या काळात प्रेम, नातेसंबंध आणि वैवाहिक जीवनात मोठ्या बदलांची शक्यता आहे. राहू केतूच्या प्रभावामुळे काही नाती अचानक तुटू शकतात, विशेषतः जी खोट्या अपेक्षांवर टिकलेली आहेत. पण त्याचवेळी गुरुचा शुभ प्रभाव नवीन आध्यात्मिक आणि प्रामाणिक संबंधांची सुरुवात करेल. एकट्या व्यक्तींसाठी हा काळ योगायोगाने भेटलेल्या प्रेमाचा आहे. मित्र, कार्यस्थळ किंवा सोशल मीडियावरून नात्याची सुरुवात होऊ शकते. विवाहितांनी मात्र या काळात संवाद वाढवावा, कारण गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ज्यांनी संयम आणि आदर राखला त्यांचे नाते नव्याने फुलेल. हा काळ नात्यांची छाननी करणारा आहे, जे टिकेल ते कायमस्वरूपी राहील. सहा. करिअरमध्ये विस्फोटक प्रगती, नवी ओळख आणि उंच उड्डाण. नोकरीत असलेल्यांसाठी हा काळ बदल आणि उंचीचा संगम आहे. अकरा नोव्हेंबरपासून तुमचे नाव वरिष्ठांना जाणवेल आणि बारा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मोठा निर्णय किंवा पदोन्नतीची संधी मिळेल. जे लोक स्वरोजगारात आहेत त्यांना मोठा क्लायंट, नवा करार किंवा प्रोजेक्ट मिळू शकतो. हा काळ आपली ओळख जगासमोर आणण्याचा आहे. कला, मीडिया, शिक्षण, कायदा, लेखन, सौंदर्य आणि फॅशन क्षेत्रात असलेल्या तूळ राशीवाल्यांना प्रसिद्धी आणि प्रशंसा मिळेल. पण शनी सांगतो, घाई करू नका, कारण तुमचे यश हळूहळू पण स्थिरतेने उभे राहील. सात. आरोग्य आणि मानसिक समतोल. शरीर आणि मनाचा समतोल राखा. या काळात शरीराच्या थकव्यापेक्षा मनाचा ताण जास्त होईल. शनी आणि केतू मनावर खोल परिणाम करतात. झोप, आहार आणि मानसिक शांतता याकडे विशेष लक्ष द्या. योग, ध्यान आणि निसर्ग संपर्क तुमच्यासाठी वरदान ठरेल. ज्यांना पूर्वीपासून पाठीचा, रक्तदाबाचा किंवा त्वचेचा त्रास आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये शारीरिक ऊर्जा कमी जाणवेल, परंतु मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आरोग्य पुन्हा ताजेतवाने होईल. सात्विक अन्न आणि दररोजची प्रार्थना तुम्हाला या काळात स्थैर्य देईल.
आठ. आध्यात्मिक जागृती आणि कर्ममोचनाचा काळ. तूळ राशीसाठी ही एकशे वीस दिवसांची वेळ म्हणजे आत्मशुद्धीचा प्रवास आहे. केतूच्या प्रभावाने तुम्हाला जुन्या कर्मांची परतफेड करण्याची आणि त्यातून मुक्त होण्याची संधी मिळेल. ध्यान, साधना आणि ईश्वरी मार्गाशी जोडलेली साधी कृती तुमचे भविष्य घडविल. अकरा नोव्हेंबर नंतर तुमचे मन बाह्य यशापेक्षा आंतरिक समाधान शोधू लागेल. ज्यांनी आध्यात्मिक मार्गावर पहिले पाऊल टाकले त्यांना ब्रह्मांडाकडून गूढ संकेत मिळतील, कधी स्वप्नातून, कधी योगायोगातून. हा काळ आत्मजागृती आणि कर्मनिर्णयाचा दोन्हींचा संगम आहे. जो स्वतःला ओळखतो तोच ब्रह्मांडाची योजना समजतो. नऊ. समाजातील प्रतिष्ठा आणि सन्मानाचा उगम. तूळ राशीच्या लोकांचे सामाजिक वर्तुळात पुनर्स्थापन होणार आहे. पूर्वी दुर्लक्षित असलेले प्रयत्न आता ओळखले जातील. काहींना नेतृत्वाची, सल्लागार पदाची किंवा लोकांमध्ये प्रभावी भूमिका निभावण्याची संधी मिळेल. गुरुची दृष्टी तुमच्या वक्तृत्वाला आणि निर्णय क्षमतेला तेज देईल. अकरा नोव्हेंबर ते वीस फेब्रुवारी दरम्यान तुम्ही घेतलेले सामाजिक किंवा व्यावसायिक निर्णय तुमच्या प्रतिष्ठेचा पाया घालतील. ज्यांनी प्रामाणिकपणे कार्य केलं त्यांचे नाव पुढच्या पाच वर्षात लोकस्मरणात ठेवतील. दहा. नियतीचा पुनर्जन्म. तूळ राशीचे नवे जीवन सुरू होत आहे. या काळाचा सर्वात गूढ आणि गहन अर्थ म्हणजे नव्या जन्माची सुरुवात. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीच्या जीवनचक्रात एक मोठा अध्याय संपतो आणि दुसरा सुरू होतो. जुनी ओळखी, जुन्या मर्यादा आणि अपयश तुम्ही मागे सोडाल. अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही एक नव्या परिप्रमाणे उभे राहाल, आत्मविश्वासाने, स्पष्ट ध्येयाने आणि आध्यात्मिक शांततेने. या काळात विस्फोट घडेल, पण त्यातून निर्माण होईल प्रकाशाचा मार्ग. तुमच्या जीवनात ज्या गोष्टी कोसळतील त्या आवश्यक आहेत, कारण त्यातूनच तुम्हाला तुमचे खरे सामर्थ्य उमगेल. तूळ राशीसाठी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस हा काळ हा फक्त एकशे वीस दिवसांचा नाही, तो जीवनाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ आहे. या काळात होणारा विस्फोट म्हणजे विनाश नव्हे तर रूपांतर. ज्याचे मन शुद्ध, विचार स्थिर आणि श्रद्धा प्रखर आहे त्याच्यासाठी या दिवसात दैवी कृपेचा वर्षाव होईल. गुरु तुम्हाला दिशादर्शक देतील, शनी तुम्हाला संयम शिकवेल, राहू तुम्हाला जागे करेल आणि केतू तुम्हाला मुक्त करेल. ही ग्रहांची शक्ती तुमच्या आत्म्याला नवी ऊर्जा देईल. तुम्ही स्वतःचे जीवन नव्याने घडवाल, जसे फिनिक्स पक्षी राखेतून पुन्हा जन्म घेतो. अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर तूळ राशीचे लोक नव्या प्रकाशात झळकतील, नव्या ओळखीने, नव्या आत्मविश्वासाने आणि नव्या नियतीने. जीवनाचा जुना अध्याय बंद होईल आणि एक नवा अध्याय सुरू होईल, जिथे तुम्ही तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याने आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने उंच भरारी घ्याल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.